बायका स्वतः तर नवऱ्यावर प्रेम करत नाही आणि कुणी करत असेल तर त्यांना बी करू देत नाही.
पहिलं प्रेम पण विसरता येतं, फक्त दुसरं प्रेम टवका भेटलं पाहिजे.
जर तुम्हाला बारीक दिसायचं असेल तर या तीन गोष्टींपासून लांब राहायचं. पहिलं म्हणजे वजन काटा, दुसरं म्हणजे आरसा, तिसरं म्हणजे बारीक लोक. मी फक्त जाड लोकांबरोबर फिरते, म्हणजे मी ऑटोमॅटिक बारीक दिसते.
आजकाल ज्याच्या तोंडात मावा तोच मुलींच्या नजरेमध्ये छावा, बरोबर आहे का?
एक घोट घेतला की डोकं कसं तड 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 तड.
प्रपोज करायचा असेल तर एंगेज वालीला करायचा, कारण रिकामी खुर्चीवर कोण पण बसतं, पण खुर्ची रिकामी करून बसण्यात वेगळीच मज्जा आहे. लावा ताकद.
हे वर्ष पण संपत आलं. काही चूक झाली असेल तर माफी मागू शकता.
सुनबाई, ज्या ज्या वस्तू म्या गरोदरपणी खाल्ल्या पिल्ल्या त्या त्या वस्तू माझ्या मुलाला पण आवडत्यात.
अहो सासूबाई, निदान दारू तरी टाळायला हवी होती बघा गरोदरपणात.
उठ भाऊरंगा नाही तर उकळीतल्या ठोब्याला तुझा तोंडाच येते नाही तर.
माझ्या आयुष्यातील 90% प्रॉब्लेम्स या जिभेमुळे, जी कात्रीसारखी चालत असते, आणि उरलेले 10% या नरड्यामुळे. कारण देवाने जो लाऊडस्पीकर जो फिट्ट करून पाठवला ना घशात, लोकांशी मी नॉर्मल जरी बोलायला गेलो तर लोक म्हणतात, "ए, भांडायला आली आहे." अरे मी भांडत नाहीये, मी नॉर्मल बोलतीये, नॉर्मल. तर काय करायचं यांचं?
माझी मुलगी माझा अभिमान आणि माझा मुलगा म्हणजे झार दळण, असं कुठं असतंय का? मित्रांनो, बायको आणि सिगरेट तुमच्यासाठी कधीच हानिकारक ठरणार नाही, फक्त त्यांना पेटवायचं नाही.
लग्न करण्यासाठी तुमचं मार्गदर्शन हवं आहे. लग्न करू का नको? लग्न सगळ्यांनी केलं पाहिजे. जीवनात नुसता आनंद काय कामाचा?
बुटक्या मुलीला लवकरच राग येतो, कारण त्यांच्या तळपायाची आग मस्तकात जायला जास्त वेळ लागत नाही.
हा चेहरा साथ देत नाहीये, नाहीतर पाच सहा लफडी सहज हँडल करू शकतो. सगळ्यांचं कुठे ना कुठे चक्कर चालू आहे आणि या सगळ्यांना बघून आम्हाला चक्कर यायला लागली.
तुम्ही बुलेटचा आवाज काढून पुढे निघून जाता हो, पण माग सगळे तुमच्या आईची आठवण काढतेत, त्याचं काय? मी हाय म्हणून टिकलो, दुसरी कुठली असती ना तेव्हा सोडून गेली असती, असं म्हणणाऱ्या बायकांना आज वटपौर्णिमाची पूजा करायला आता आणि त्या बिचाराला न विचारता त्याला सात जन्म मागला आता.
मी गल्लीतल्या बायांची भांडणं ह्याच्यासाठी लक्ष देऊन बघतो, कारण त्या भांडणातच कळतंय की कुणाचं लफडं कुणासोबत आहे.
वटपौर्णिमा जवळ येत आहे, लक्षात ठेवा. एकदम भारी साडी आणि भरपूर सोनं घालून जाऊ नका, नाहीतर बाकीच्या बायका म्हणतील, देवा पुढच्या जन्मी मला हिचाच नवरा मिळू दे.
सगळ्यांच्या घरचे म्हणतात की नाही नाही माझं लेकरू असं करू शकत नाही, पण माझ्या घरचे नाही नाही हिनच केली असेल, आम्ही स्वतः कटाळा हिला.
तुला माझी आठवण येते तेव्हा तू काय करतोस?
मी होय, तुझ्या आवडीची डेअरी मिल्क खातो. बर, मग तू काय करतेस माझी आठवण आल्यावर?
मी पण विमल खाते, 15 वाली मोठी.
प्रत्येक यशस्वी पुरुषामाग एका बाईचा हात असते. जर तुम्ही यशस्वी होत नसाल तर तुमच्या मागची बाई बदला.
व्हिडिओ काढणारा नको, एडिटिंग करून देणारा पाहिजे.
रील्स बनवणारे नकोय, भांडी घासणारे पाहिजे.
भावा, तू स्वतःला लय भारी समजू नको, कारण तू टायपिंग करेपर्यंत ना तिने 4 जणांना रिप्लाय देऊन मोकळी झालेली असते.
बाहेरच्या देशात भिकाऱ्याला बी गर्लफ्रेंड असते, पण आपल्या इथं पोरं गर्लफ्रेंड मुळेच भिकारी बनते.
खरी बायको तीच जी आपल्या नवऱ्याचे इतके पैसे खर्च करते, इतके पैसे खर्च करते की त्याला दुसऱ्या बाईचे लाड पुरवायला काही शिल्लकच राहत नाही.
जर तुमचा बेस्ट फ्रेंड अचानक बोलायचा बंद झाला ना की समजून जायचं त्याच्या आयुष्यात कोणती तरी झिपरी आली.
सुट्टीच्या दिवशी नवरा घरी असणं, हे इथेच का ठेवलंय, ते तिथेच का ठेवलंय, हे असंच काय, हे तसंच काय, असं वाटतं ते कामावर असतं तेच बरं आहे. मग काय, अंगात खडूस सासू घुसल्यासारखंच वागतात. दिसतंय तर स्वतः नाही ठेवणार, नुसतं हुकुमबाजी करत बसणार. बघा ना खरंच.
हे देवा, यावर्षी एवढा पाऊस पाड की माझ्या भावासाठी बायको डायरेक्ट वाहून आली पाहिजे.
नवरी नटली कलबाई सुपारी फुट.
अहो, वरच्यावर लईच ऊन वाढत चाललंय, माझं तोंड लय काळं पडलेलंय, काय लावू तोंडाला?
इंस्टाग्रामचा फिल्टर.
सगळेच मुलं विचारतात की BF आहे का, BF आहे का, पण असा कोणताच मुलगा विचारत नाही मला की BF बनू का.